नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आणलेली आहे सुंदर अशी पार्टीवेअर साडी. बघा तर मैत्रिणींनो, आवडते का तुम्हाला? आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका यूट्यूब चॅनलला, आणि ऑर्डर तर नक्कीच करा. नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार. आज पार्टीवेअर साडी आणलेली आहे, सुंदर आणलेली आहे. बघू आपण कशी आहे. चला तर मैत्रिणींनो, पटापट जॉईन करा. छान कलर चार्ट आणलेला आहे, मस्त आहे. हा आपण दिवाळीत आणलेला होता, हा रिस्टॉक केलेला आहे. आपण ही दिवाळीत सेल केलेली साडी आहे. ही मस्त अशी रिस्पॉन्स मस्त आहे या साडीचा. परत एकदा रिस्टॉक केलेली आहे. बघा मैत्रिणींनो, आवडते का ती? नक्कीच आवडणार तुम्हाला. पोस्टर पीस आहे, पोस्टर पण छान दिलेला आहे. दिवाळीमध्ये आपण ही साडी 930 रुपयाला सेल केलेली होती. आता तुम्हाला ही साडी ऑफर रेटमध्ये जाणार आहे फक्त आणि फक्त 850 रुपयाला. तर बघा मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्की घ्या. फॅब्रिक एकदम बेस्ट आहे, रफ टफ आहे, काहीच प्रॉब्लेम येणार नाही फॅब्रिकला. पार्टीवेअर साडी आहे, त्याच्यामुळं तुम्ही पण ती अशी सुंदर अशी धुताना आहे ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, शॅम्पूच्या पाण्याने धुवायची फक्त साडी, पार्टीवेअर साडी असेल ती. तर चला तर मैत्रिणींनो, दाखवते मी साडी. सुंदर अशी साडी आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे. बघा मस्त आहे. त्याच्यावर मोराचं डिझाईन आहे, सुंदर असं मोराचं डिझाईन आहे. प्लस त्याच्यावर अशा सीमर लाईन दिलेल्या आहेत. हे बघा, दिसतंय का? सुंदर अशी सीमर लाईन दिलेली आहे. मस्त आणि सुंदर असं स्टोन वर्क दिलेलं आहे. नमस्कार नमस्कार. हे बघा, सुंदर असं हे आहे, सरोजकी आहे आणि पॅकिंग आहे, असं चिटकोलेली वगैरे नाहीये. सुंदर आहे बघा, फिनिशिंग पण बघून घ्या. पायपिंग आहे तिला ग्रीन कलरची. बेस्ट साडी आहे एकदम.
सुंदर साडी आहे बघा. हे बघा, अंगावर टाकल्यावर काय भारी आहे बघा. त्याचे हायलाईट होतात ते बघा, ते सीमर लाईन जे आहेत ना त्या हायलाईट होतात ते बघा. सुंदरच आहे, एकदम मस्त आहे. कपडा कपडा काय तुम्ही म्हणा. आणि रफ टफ वापरा, ही फॉईल प्रिंट ही निघणार नाही, त्याची गॅरंटी. म्हणजे तुम्ही फक्त ब्रश वगैरे लावायचं नाही या साडीला, रफ टफ वापरा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस जाईल तुम्हाला त्याच्यात. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला आहे त्याचा रॉ सिल्कमध्ये आहे, पण तो शिवण्यासारखा आहे, त्याला सुद्धा तुम्हाला लेस येईल. आणि सुंदर असे तुम्हाला असे गोंडे येतील पदराला, पदराला गोंडे येणार आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी जाणार आहे, मस्त आहे बघा. हा सुंदर असा मरून शेड आहे, वेगळाच असं एकदम छान मरून कलर आहे, इतका फ्रेश आणि सुंदर दिसतो ना अंगावर घातल्यावरती, खूपच छान आहे. आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस प्लस तुम्हाला जाणार आहे, त्याला अशीच लेस येईल त्या ब्लाऊज पीसला सुद्धा. जवळ दाखवते बघा मैत्रिणी, बघा सिमर लाईन आहे त्याच्यामध्ये. अगदी ना म्हणजे आपण रात्रीचं लग्न वगैरे असेल ना, कुठलेही फंक्शन असू ते संध्याकाळचं किंवा रात्री, त्या फंक्शनमध्ये ही साडी जर नेसली ना आपण, एकदम वेगळाच लुक येणार आहे. ते म्हणतात ना सेलिब्रिटी, सेलिब्रिटी सारखं येणार आहे. खरंच खरंच छान आहे. साडीचा नाद करायचा नाही, नाद. लांबी रुंदीला उंचीला एकदम भारी साडी. ही रिस्टॉक केलेली साडी आहे आपण मस्त. दिवाळीत खूप छान रिस्पॉन्स आला होता आणि रेट तुम्हाला आता कमी केलेले आहेत. ती 950ला विकलेली साडी, सेल केलेली साडी आता आपण फक्त आणि फक्त देणार आहे 850 रुपयामध्ये. आवडत असेल ना तर नक्कीच ऑर्डर करा मैत्रिणींनो, खूप छान साडी आहे, बेस्ट पॅटर्न आहे. तर चला याच्यामधले आपण कलर बघू. प्राइस सांगितलेली आहे तुम्हाला 850 रुपये, फ्री शिपिंगमध्ये आहे. तर आवडत असेल तर घ्या मैत्रिणींनो, एकदम बेस्ट आहे. रफ टफ कपडा वापरू शकता तुम्ही, कपड्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. सगळ्यांचा आवडता अशी बॅक पॅकिंगमध्ये येणार आहे तुम्हाला. सगळ्यांचा आवडता वाईन कलर, मस्त असा आमसुली कलर आहे, त्याला सुद्धा सुंदर असं ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. बघा मैत्रिणींनो काय भारी दिसणार आहे हो ही साडी नेसल्यावर. आणि हे स्टोन जे हे आहे ना सरोजकी, ही मशीन पॅकिंग केलेली आहे, त्याच्यामुळे हे निघणार नाही. साडीची एकदम म्हणजे बघा ह्याच्यावरती सीमर लाईन एकदम प्रॉपर दिसतात बघा. पूर्ण साडीवरती तुम्हाला अशीच लाईन जातील आणि अशी बुट्टी जाणार आहे. स्कर्ट बॉर्डरला तुम्हाला बुट्टी असणार आहे आणि ओढत्या पदराला सुद्धा तुम्हाला बुट्टी असणार आहे. विरळ विरळ नाहीये, पदराला सुद्धा तुम्हाला व्यवस्थित अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि स्कर्ट बॉर्डरला दिलेल्या आहे. कशी वाटली मैत्रिणींनो साडी नक्की कमेंट्स करा आणि साडी ऑर्डर पण करा.
सुंदर असा मोरपंखी कलर. बॅगमधनं कलर दिसत नाहीये व्यवस्थित म्हणून बॅगमधनं बाहेर काढून दाखवते मैत्रिणींनो. त्याला सुंदर असं पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा. एकदम तुम्हाला जो कलर आहे ना साडीचा तोच दिसतो आहे, ॲक्च्युअल कलर जो आहे तोच दिसतोय तुम्हाला. आणि त्याच्यावरती सुंदर असे मोर आहेत, मोराची बुट्टी दिलेली आहे, मोराचा पिसारा म्हणतो ना आपण तसा आहे बघा. सीमर लाईन काय भारी दिसते. आणि कपडा पण आहे ना खूप बेस्ट आहे. आता याच्यात कागद असल्यामुळे हा थोडासा वाचतो वगैरे. आणि बघा घडीवरनं बघा खूप छान आहे, चापून चुपून बसणार आहे. आणि कपड्या तर विचारूच नका. आपण पूर्वी बघा मार्बल कपडा म्हणायचो ना, त्या प्रकारे हा कपडा आलेला आहे. मार्बल टच आहे थोडासा, पण मस्त या. हा सुंदरच कलर आहे बघा. कशी वाटते साडी मैत्रिणींनो नक्की सांगा, कमेंट्स करा, लाईक पण करा आणि ऑर्डर करा. <laughs> सगळ्यांचा आवडता मस्त असा मोरपंखी कलर. आपण आता म्हणतो ह्या कलरला पेट्रोल कलर, त्याला सुद्धा कॉम्बिनेशन पिंक कलरचं जाणार आहे. गोंडे जाणार आहे तुम्हाला किनारीला, पदराला तुम्हाला गोंडे आहेत बघा. फिनिशिंग एकदम प्रॉपर आहे, एकदम प्रॉपर दिलेली आहे फिनिशिंग. ही ओपन केलेली आहे, दोरा तोडलेला आहे, आपण बघू ही साडी. आणि ना तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे ह्याच्यामध्ये, निव्वळ तुम्हाला असं दिलेला नाहीये बघा. हा पदर असेल, पदराला तुम्हाला अशी बुट्टी आहे, भरगच्च अशी बुट्टी दिलेली आहे. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला हा सुंदर असा दिलेला आहे, तो पण ब्रॉकेटचा दिलेला आहे. आणि ब्रॉकेटला तुम्हाला अशी लेस दिलेली आहे, कॉन्ट्रास्ट लेस दिलेली आहे. एकदम भारी दिसणार आहे ना मैत्रिणींनो, खरोखर सांगते खूप छान दिसणार आहे. ही साडी पण नका मिस करू, तुमच्यासाठी खूप छान छान कलेक्शन आणलेलं असतं. आणि तुम्ही पण मला नक्कीच सांगत जा कसे आहेत कलेक्शन, काय आवडलं तर नक्की घ्या, खात्रीने घ्या. खूप छान आहे बघ. साडी अंगावर टाकल्यावरती तर साडीचा नादच करायचा नाही मैत्रिणींनो, इतकी भारी साडी. तुम्हाला 2-3 जणी सहज विचारणार की साडी मस्त आहे का बाई, कुठून घेतलीस. माझ्या दुकानाचं नाव सांगा बरं का मैत्रिणींनो, नक्कीच सांगा. आणि अजून एक कलर आहे, वाव कलर, कलरचे तर नादच करायचा नाही कलरचा, साडीचं तर करायचंच नाही पण कलरचा पण. सगळे डार्क शेड आहेत. हे बघा मेहंदी कलर, काय बेस्ट आहे हो साडी मैत्रिणींनो, खरोखर छान आहे बघा.
मोरपंखी आपलं सॉरी मेहंदी कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये तर आहेच आहे, प्लस त्याच्यावरती ब्रॉकेट आहे. ब्रॉकेट पण असं सिल्की ब्रॉकेट आहे, ते पण तुम्हाला जवळून दाखवते, थांबा. बघा मैत्रिणींनो, आवडत असेल ना तर नक्की घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427. तर चला लवकर बुक करा मैत्रिणींनो. हे फक्त 4च कलर आहे याच्यामध्ये आणि 4च पीस आहेत. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी घ्या, सुंदर आहे. काय मस्त साडी आहे. हा मेहंदी कलर, मेहंदीला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, राणी पिंक आहे ते. हा सुंदर असा मोरपंखी कलर, मोरपंखीला सुद्धा राणी पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हा सगळ्यांचा आवडता आमसुली कलर, त्याला सुंदर असं बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि सगळ्यांचा आवडता हा चेरी कलर आहे, ऍक्च्युली चेरी कलर आहे हा, चेरी कलर आहे हा. एकदम मस्त आहे हा. हा कलर तर एकदम भारी दिसतो ना, एकदम सेलिब्रिटी पॅटर्न सारखा, एकदम असं चकाकणार आहे. आपण एखादी साडी जर कोणी नेसली ना तर सगळ्यात उठून दिसणार आहे तो कलर. तुम्हाला मी ब्लाऊज पीस दाखवते त्या सगळ्यांना. ब्लाऊज पीसवर सुद्धा तुम्हाला अशी डिझाईन आहे बघा. असं दिसते का? असं दिसतंय का? नाही दिसत हा, कारण आता हे त्याच्यामध्ये कॅच करायला आपल्याकडे एवढे महागाचे फोन नाही आहे. हे बघा थोडीशी दिसते बघा सेल्फ त्याच्यामध्ये, असं छान आहे एकदम. असं त्याच्यामध्ये असं आहे ना डिझाईन दिलेली आहे तुम्हाला, त्याच्यात दिसत नाही हो, नाही तर दाखवायला. हे बघा दिसते का, थोडी हायलाईट होते बघा त्याच्यात. हे बघा बघा होते बघा हायलाईट. अशी थोडं त्याला सेल्फ डिझाईन आहे, प्लेन नाहीये आणि सिल्की कपडा आहे, ब्रॉकेटचा सुद्धा नाहीये, सिल्क कपडा आहे एकदम सिल्क. हे बघा सिल्क कपडा आहे आणि त्याला असं कॉन्ट्रास्ट तुम्हाला लेस दिलेली आहे, साडीच्या कलरची तुम्हाला लेस दिलेली आहे ब्लाऊज पीसला. साडी पण सुंदर आहे, हा पण मोरपंखी कलर एकदम सुंदरच आहे. आवडलंच असेल तर नक्की ऑर्डर करा मैत्रिणींनो. साडीचा तर खरोखर सांगते, नाद करायचा नाही, अशी साडी एकदम बेस्ट आहे.
आणि आपल्या साड्या खरोखर सांगते मैत्रिणी, आपल्या इतका छान रिस्पॉन्स देत आहे ना आपल्याला, मस्त असा रिस्पॉन्स देतात. आणि ऑफलाईन सुद्धा आपल्याकडे साड्या सेल होतात आहे. त्या त्या दिवशी तुम्हाला दाखवली होती ती व्हाईट कलरची एक साडी आपल्याकडे शेवटचा एक पीस राहिलेला होता 12 पीसमधनं, त्याच्यामध्ये हा एक राहिला होता, तो आता इतक्यातच तो सेल झालेला आहे. मस्त आहे एकदम. साड्या बघितल्यावरती मैत्रिणी आपल्या एकदम मनापासून खुश होतात. आणि रेट तर एकदमच रिजनेबल असतात आपले, त्याच्यामुळे तर रेटला पण तुम्ही नाद नाही करायचा आपल्या रेटचा. मार्केट रेटपेक्षा आपण एकदम मार्केट रेट तोडलेले असतात. ही साडी तुम्ही जर मार्केटमध्ये पाहायला गेलात ना मैत्रिणींनो, तर मिनिमम तुम्हाला 1200 ते 1500 ह्या रेंजला ही साडी मिळते. पण आपण मैत्रिणींकडनं का बरं इतके घ्यायचे, 850च रुपये घेतो आपण, आणि ते पण फ्री शिपिंगमध्ये. म्हणजे ती साडी पडली कितीला आपल्याला, आली कितीला, विकतो कितीला, हा तर आम्ही विचार करत पण नाही. फक्त मैत्रिणींना एकदम चांगलं प्रोडक्ट द्यायचं, कमी रेंजमध्ये, एकदम होलसेल रेटमध्ये द्यायचं, हाच फक्त आपला एक हेतू असतो त्याच्यामागे. साडी एकदम सुंदरच आहे, ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी घ्या मैत्रिणींनो. आणि शॉपवरती येता आलं तर नक्कीच शॉपला व्हिजिट करा, काहीच विषय नाही आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. आपली साडी आवडत असेल तर नक्की बुक करा. अजून काय सांगू तुम्हाला साडीविषयी, साडी तर एकदम मस्त आहे. तुमच्याकडे जेव्हा येईल ना ती साडी, तेव्हा तुम्हाला खरोखर छान वाटणार आहे ती साडी, आणि क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटू आपण उद्याच्या लाईव्हला नवीन कलेक्शन घेऊन, काहीतरी हटके, आपल्या भाषेत हटके कलेक्शन घेऊन आपण मस्त असं. तर चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. भेटूया उद्या. बाय.